नमस्कार, मी पूजा पवार माझ्या मराठी ब्लॉग चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर सगळ्यात आधी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय लक्ष्मी माता. आपल्याला कुठलीही बाधा होणार नाही, कुठलेही संकट येणार नाही, यासाठी फक्त आपल्या घरी ठेवा ही स्वामी समर्थांच्या आवडीची एक वस्तू. तर ती कुठली आहे ते आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा, नवीन कोण पाहत असाल तर सबस्क्राईब करा. आपल्याला माहीत आहे स्वामी हे सदैव आपल्या पाठीशी आहेत. तर बघा, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आवडीची ही एक गोष्ट, ही वस्तू आपल्या घरात ठेवा, आपल्या घरावर कधीच संकट येणार नाही, सर्व अडचणी देखील दूर होतील. आता बघा, तसं पाहायला गेले तर स्वामींच्या आवडीच्या तशा खूप वस्तू होत्या, गोष्टी होत्या. अशा त्यांच्या आवडीच्या वस्तूंपैकी एखाद दुसरी वस्तू जरी आपण आपल्या घरी आणली तरी स्वामी प्रसन्न होतात आणि आपण करत असलेल्या सर्व सेवेला, भक्तीला पूर्ण मान्यता मिळते. आपण करत असलेल्या सर्व कामात यश येत राहते, आपली प्रगती होत राहते आणि त्याच्याच आधारे आपण उंच शिखरसुद्धा गाठू शकतो. आता बघा, ही वस्तू आपल्या घरात आणल्याने स्वामींचा वास आपल्या घरामध्ये सतत राहतो आणि घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा, वाईट गोष्टी, वाईट बाधा निघून जातात. तर बघा, साहजिकच यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते, म्हणजेच काय, नकारात्मक शक्ती दूर होते, नष्ट होते. आता बघा, त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते, घरात धनधान्याची बरसात होते आणि या सर्वांमुळे घरावर येणाऱ्या अनेक अडचणी दूर होतात. घरात लक्ष्मी नांदू लागते जर आनंदी वातावरण घरात असेल तर. आता बघा, तुम्हालाही खात्रीशीररित्या समजले असेल की ही वस्तू आपण एकदा आपल्या घरी आणल्यानंतर आपल्याला अगदी काहीच म्हणजे काहीच मोजक्या दिवसातच स्वामी आपल्यासोबत असल्याची खात्री वाटेल आणि असा प्रत्ययसुद्धा प्रत्येक क्षणाला येत जाईल. तुमच्या बिघडलेल्या गोष्टी मार्गी लागतील, तुमचे बरेचसे प्रश्न सुटतील. काही प्रश्नांची तुम्हाला उत्तरे अजूनही सापडली नसतील तर ती हळूहळू तुम्हाला सापडायला लागतील. तर बघा, तुम्हीही स्वामींचे भक्त आहात, तुम्ही स्वामींची सेवा करता, तर तुम्हीही ही वस्तू आपल्या घरात, आपल्या देवघरात, देव्हाऱ्यावर ती आणून ठेवावी, कारण ही वस्तू स्वामींना खूप आवडायची. आता बघा, तशा स्वामींना खूप वस्तू आवडायच्या, मात्र यापैकी ही एक वस्तू स्वामींना अतिशय आवडायची, अतिशय प्रिय असायची. आणि ही वस्तू मुख्य म्हणजे त्यांना रोज सकाळी आंघोळ झाल्या झाल्या लागायची, म्हणजे लागायचीच. आता बघा, ती कोणती वस्तू आहे, ती कुठे मिळते किंवा त्याचे दर काय आहे, केव्हा लावावी, तिला कुठे ठेवावे, याबाबतची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत.
आता बघा, जे मी माहिती तुम्हाला सांगणार आहे ती स्वामी समर्थ महाराजांच्या विविध कोशातून प्राप्त झालेली आहे आणि इतर माहितीच्या आधारे एकत्रित करण्यात आलेली आहे. त्यामुळे याचा कोणीही अंधश्रद्धेशी संबंध जोडू नये ही विनंती आहे. आता बघा, स्वामी समर्थ महाराजांना आवडीची आणि त्यांना रोज सकाळी लागणारी वस्तू म्हणजे हिना अत्तर आहे. आता हे हिना अत्तर आपल्याला शंभर किंवा पन्नास रुपयाची बॉटल भेटते. छोटी बॉटल असते, अगदी बोटा एवढी, पण त्याचा सुवास खूप छान असतो. तर हे अत्तर आपण आपल्या घरी देवघराजवळ किंवा देवघरात आणून ठेवायचं आहे. यानंतर रोज सकाळी आंघोळ करून पूजा झाल्यानंतर या अत्तराचे दोन थेंब आणि अष्टीगंध यांचे एकत्रित मिश्रण करून आपल्या घरातील स्वामींच्या प्रतिमेला किंवा मूर्तीला टिळा लावायचा आहे आपल्याला. आणि यानंतर आपण मनोभावे आपली प्रार्थना करायची आहे. तर हे अत्तर स्वामींचं खूप आणि खूप आवडतं अत्तर आहे. आता बघा, आपले मन सुद्धा प्रसन्न होते, कारण याचा सुवास इतका छान मंद दरवळतो की आपण सुद्धा प्रसन्न होतो. तर बघा, आपणाला अगदी सात ते आठ दिवसातच स्वामी आपल्यासोबत असल्याचे आपल्याला वाटेल. त्याबद्दलच्या वेगवेगळ्या प्रचिती आपणाला येत राहतील. आपल्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा बाहेर जाऊन घरात सकारात्मक ऊर्जा वाढीस लागेल आणि घरातील वेगवेगळ्या चिंतेच्या गोष्टी संपून जातील. घरामध्ये माता लक्ष्मीचा वास होईल, धनधान्यात वाढ होईल. त्याचबरोबर आपल्या घरातील लोकांचे एकमेकांबद्दलचे प्रेम वाढू लागेल. आपल्या धंद्यामध्ये, व्यवसायामध्ये मोठी बरकत येईल. तर बघा, अशा या महाराजांच्या आवडीच्या हिना अत्तरचा वापर आपण दैनंदिन पद्धतीने करून घ्यायचा आहे. म्हणजे रोजच्या रोज करून आपल्याला भक्तिमार्गाने सेवा करता येईल आणि आपल्या प्रगतीचा मार्गसुद्धा साधता येईल. तर तुम्ही सुद्धा स्वामी महाराजांना हिना अत्तरचा टिळा लावा. त्याचबरोबर थोडंसं आपण आपल्या कपाळाला सुद्धा लावून घ्या. बघा, तुम्ही तुमच्या मनातील सुद्धा नकारात्मक जे विचार असतील ते दूर होतील, सकारात्मक विचार तुमच्या मनामध्ये येतील आणि त्यामुळे तुमच्या मनातील वाईट विचार दूर होतील, चांगले विचार, सकारात्मक विचार तुमच्या डोक्यात मनात भरतील. तर एवढी ताकद आहे त्या हिना अत्तरमध्ये. तर तुम्ही नक्की हे करून पहा. श्री स्वामी समर्थ. जय लक्ष्मी माता.